नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network पुस्तक P4 Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी गणेश नगर येथे सासऱ्याचा जावयावर कोयत्याने हल्ला, जावई गंभीर जखमी. इचलकरंजी गणेश नगर येथे सासऱ्याने जावयावर कोयत्याने हल्ला केल्याची गंभीर घटना घडली. या हल्ल्यात बाबू सदाशिव तावरे, वय 35, राहणार शिवा चौक, गणेश नगर हे जखमी झाले आहेत. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात वैभव विजय देसाई, राहणार गल्ली नंबर 3, गणेश नगर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना रविवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास गणेशनगर गल्ली नंबर 3 येथे घडली. पोलिसांतून मिळालेली माहितीनुसार जखमी तावरे यांच्या मालकांनी कामावर येण्याबाबत त्यांच्या सासऱ्यांची चौकशी करण्यास सांगितले होते. तावरेंनी सासू रुपाली यांना फोन केला, मात्र तो फोन सासरे वैभव देसाई यांनी उचलून त्यांना अश्लील शिवीगाळ केली. ही बाब पत्नीला सांगून तावरे हे थेट सासरी घरी जाब विचारण्यासाठी गेले. यावेळी देसाई यांनी वाद वाढवून घरातून कोयता आणत तावरे यांच्या डोक्यात जोरदार वार केला. या हल्ल्यात तावरे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर IGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली.